नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीचा फिटिंगचा पॉईंट आणि ब्लाऊजचा फिटिंगचा पॉईंट जो आहे तो पहा मॅच झाले पाहिजेत. म्हणजे पहा इथे हे फिटिंग आहे आपलं, तर बाहीचं सुद्धा फिटिंग जे असतं ते सुद्धा इथं असं मॅच झालं पाहिजे. म्हणजे ते नॉच असतात ते बरोबर असे एकमेकासमोर आले पाहिजेत, एकमेकावरती आले पाहिजेत, तरच आपलं फिटिंग जे आहे ते एकदम परफेक्ट येतं आणि ब्लाऊजसुद्धा एकदम परफेक्ट बसतं. तर ते कशा पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घेतल्यानंतर ते पॉईंट जे आहे ते मॅच होतात, म्हणजेच पहा बाही आणि ब्लाऊजचा मुंडा मॅच होतो हे पाहूया. तर सर्वात पहिल्यांदा इथं मी ड्राफ्टिंग जे केलेलं आहे ते आहे 36 साईजचं. इथून पहा हा छातीचा चौथा भाग 9 इंच घेतला आहे आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. शोल्डर इथं आहे 5.5 आणि मुंडा आहे 6. तर कोणतीही साईज असो, म्हणजे मी आता इथं 36 साईज घेतलेली आहे म्हणून तुम्ही 36 साईजमध्येच असं घ्यायचं असं नाही, सर्व साईजमध्ये पहा हा फॉर्म्युला तुम्ही वापरायचा आहे. आणि पहा एकदम परफेक्ट असं बाहीचं कटिंग होतं. जर बाही बिघडली तर सर्वच पहा ब्लाऊजमध्ये घोळ येतो आणि मुंडासुद्धा बिघडला तरीसुद्धा आपल्या ब्लाऊजमध्ये खूप प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर मुंड्याला आकार कसे द्यायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तिथे जाऊन पहा हा मुंड्याचा आकार जो आहे तो कसा द्यायचा. आता इथं मी ब्लाऊजचा मुंडा मोजून दाखवते. तर मी इथं काय सांगितले तुम्हाला, कोणतीही साईज असो तुम्ही याच पद्धतीनं मेजरमेंट करायचे. इथे अर्धा इंच मी पहा इथं अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी जातं, ते आपल्याला सोडून इथून आपल्याला हा मुंडा घेर जो आहे तो मोजायचा आहे. तर लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा आपल्याला मुंडा जो मोजायचा आहे तो फक्त बॅक पार्टचा मोजायचा आहे, फ्रंट पार्टचा मुंडा अजिबात आपल्याला मोजायचा नाही. बॅक पार्टचा जो मुंडा असतो तोच मोजून आपण बाहीचं कटिंग करायचं आहे. तर इथे हा बॅक पार्ट आहे आणि 1.25 इंचावरती इथं मी मुंड्याला आकार देऊन बॅक पार्टचा मुंडा तयार केलाय. इथून आपल्याला पहा इथे शिलाई असते ब्लाऊजची, तर इथून आपल्याला हा जो मुंडा आहे तो मोजायचा आहे. पहा इथून आपण शिलाई अशी देतो, पहा ही जी आहे ती आपली शिलाई आहे. तर इथूनच आपल्याला हा मुंडा मोजायचा आहे. तर मोजताना पहा तो कसा मोजायचा, इथे पहा हा टेप जो आहे तो असा अजिबात इकडे तिकडे हलू द्यायचा नाही, तर जसा आकार आहे तसा इथं असा पहा टेप असा पकडत फक्त असा फिरवायचा आहे. किती मुंडा येतोय पहा, 8.5 इंच बरोबर इथं मुंडा येतोय, इथे पाहू शकता.
इथे तुम्हाला दिसत असेल 8.5 इंच पहा हा पॉईंट इथे आलेला आहे. तर 8.5 इंच मुंडा आपल्याला इथं 36 साईजमध्ये मिळालेला आहे. तर यानुसार बाहीचं कटिंग कसं करायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते आणि हे पॉईंट जे आहेत ते सुद्धा तुम्हाला मी मॅच करून दाखवणार आहे. इथे पहा बाही कटिंग करण्यासाठी मी पेपर घेतलाय आणि या पेपरवरती मी तुम्हाला बाहीचं ड्राफ्टिंग जे आहे ते दाखवणार आहे. तर बाहीची उंची घेऊ आपण 5, त्यामध्ये 1 इंच मार्जिन मिक्स करून 6 इंचावरती आपण इथं उंची घेऊ. इथे मी 6 इंचावरती उंची घेतली. अजून एकदा मी असंच 6 इंचावरती एक पॉइंट देते आणि अशी ही एक लाईन मी ओढून घेते पहा इथे या पद्धतीने. 3.5 इंच कॅप हाईट, इथूनही असं मी 3.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि ही लाईन ओढून घेतली. आपला मुंडा किती आलेला, 8.5 इंच आलेला, तर तो इथून पहा 8.5 इंच असं टाकायचंय. इथे पहा या पद्धतीने मी 8.5 इंचावरती असा टेप ठेवला आणि असं 8.5 इंचावरती असं मार्किंग करून घेते पहा. आणि याच्या पुढे आपलं जे ब्लाऊजमध्ये मार्जिन असेल ते आपण इथं घ्यायचं. इथे मी हे 1.5 इंच मार्जिन घेतलं. बाही कटिंगचे व्हिडिओ पहा आपल्या चॅनलवरती भरपूर आहेत, तुम्ही पहा. आता इथं हा जो मुंडा घेराचा पॉइंट आलाय हा मी असा इथे एक तिरकी लाईन अशी ओढून घेतली पहा. बाहीला आकार देण्यासाठी मी इथं घेणार आहे 1 इंच. इथे घेतलं मी 1 इंच. आता ही जी तिरकी लाईन आहे याचे आपल्याला समसमान 4 भाग करायचे. 8.5 इंच आहे तर पहा याचा असा मध्य करायचा. मध्य केल्यानंतर 2 भाग तयार होतात आणि इथून परत हा जो एक भाग आहे याचा करायचा आहे, याचेही 2 भाग केले. परत हा एक भाग आहे याचेही मी असे 2 भाग केले, म्हणजे टोटल आपले समसमान 4 भाग तयार झाले. हा पहिला पॉइंट मी अर्धा इंच असा वरती घेतला, हा दुसरा सुद्धा पॉइंट जो आहे अर्धा इंच मी वरती घेतला आणि हा तिसरा पॉइंट अर्धा इंचाने मी असा खाली घेतला. पुढचा आकार देण्यासाठी सुरुवातीला पहा हा जो पहिला पॉइंट आहे यावरती आणून इथं सेंटरवरला आकार आपल्याला मिळवायचा आहे आणि परत हा असा खाली घेऊन या पद्धतीने पानाचा आकार द्यायचा आहे. तर ज्यांना पानाचा आकार जमत नाही त्यांच्यासाठी पहा ही खास ट्रिक आहे, ज्यामुळे पानाचा आकार जो आहे तो एकदम परफेक्ट येतो आणि बाहीचे आकार सुद्धा परफेक्ट येतात, अशी आतल्या आत येतात, बाहेरून नाही येत, त्यामुळे तुमच्या बाहीमध्ये घोळ सुद्धा येत नाही.
बाहीचा बाहेरचा आकार कसा द्यायचा आहे, तर हा पहिला पॉईंट आहे, याच्यावरती मी पाव इंच गेले. हा तिसरा पॉईंट आपला पाव इंच वरती घ्यायचा आणि इथून पहा हे पॉईंट असे जोडत आणायचे. आता पहा हा जो आकार आहे तुम्ही इथून असा डायरेक्ट इथे फिटिंगच्या पॉईंटपर्यंत आणून नाही जोडायचा, या पॉईंटवर हा तिसरा पॉईंट आहे यावर आणून या तिरक्या लाईनशी असा जोडायचा आहे. पहा इथे म्हणजे काय होतं, इथे ते तुमच्या घोळ येतो तो येत नाही. पहा अशा छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत त्या तुमच्याशी कोणीही शेअर करत नाही, परंतु मी सर्व तुमच्याशी छोट्या छोट्या टिप्स जे आहे ते शेअर करत असते. इथे पहा 6.5 इंच दंड घेर आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन आणि हे असं मी जोडून घेतलं. इथे अर्धा इंच डाऊन करून हा आकार जो आहे तो मी दिला. तर इथं मी बाही तुम्हाला ड्राफ्टिंग करून अशी दाखवलेली आहे एकदम परफेक्ट अशी. आता ही कटिंग करून घेऊया. इथे हा फिटिंगचा पॉइंट आहे, तर पहा मी फिटिंगचा पॉइंट इथे नॉच दिला, इथे सेंटरला एक नॉच दिला आणि हा पुढचा जो भाग आहे तो आता आपण कट करून घेऊया. इथे या पद्धतीने हा पुढचा भाग मी कट केला आणि असा हा तुमचा पानाचा जो आकार आहे पहा हा आकार जो असतो तो पहा परफेक्ट आहे, माशासारखा दिसतोय की नाही. अशा पद्धतीनेच तुम्ही पानाचा आकार जो आहे तो कट करून काढायचा आहे. आता हा मॅच होतोय का, म्हणजे हा फिटिंगचा पॉईंट आणि मगाशी आपण बॅक पार्टचं जे ड्राफ्टिंग केले ते मॅच होतंय की नाही हे मी तुम्हाला दाखवते. इथे पहा मी हा बॅक पार्ट घेतलेला आहे आणि याचंच आपण हे पहा मुंडाघेर मोजलेला आणि त्यावरूनच हे आपण बाहीचं ड्राफ्टिंग केलंय. आता हे जोडून पाहूया की पॉईंट आपले जे आहेत फिटिंगचे मॅच होतात की नाही, बाहीचा मुंडा आणि हा ब्लाऊजचा मुंडा मॅच होतोय की नाही. हे जे शोल्डरचं आपण जे सोडलेलं आहे मार्जिन ते सोडून आता पहा हा बाहीचा सेंटर आहे, तर तो मी इथं असा बरोबर पहा ठेवून ही बाही जी आहे ती मॅच करून दाखवते. पहा इथे बरोबर मी ठेवलेला आहे. आणि पहा हा पॉइंट बरोबर इथं पॉइंटशी पॉइंट आपला इथं आलेला आहे.
इथे तुम्ही पाहू शकता हा पॉईंट आणि हे मार्जिन म्हणजे बरोबर आहे, आपली बाही जी आहे ती बरोबर आलेली आहे, अजिबात कमी झाली नाही किंवा जास्तही झाली नाही. या पद्धतीने तुम्ही सुद्धा बाहीचं ड्राफ्टिंग जे आहे ते करायचंय. जसा मी सांगितला त्या पद्धतीने तुम्ही मुंडा मोजा आणि बाही कटिंग करा. म्हणजे पहा तुम्हाला बाही कमी पडली म्हणून ओढून सुद्धा लावावी लागणार नाही किंवा बाही जास्त झाली म्हणून कटिंग सुद्धा करावी नाही लागणार. याने काय होतं, कटिंग केल्यामुळे हा जो भाग आहे तो लांबला जातो, इथे जो भाग आहे तो लांबला जातो एक्स्ट्रा झाली तर, आणि कमी पडली तर आपण ओढून लावतो, त्यामुळे मुंड्याचे आकार जे आहेत ते बदलतात. तर ते तसं होऊ नये, मुंड्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम येऊ नये यासाठी पहा बाहीचा मुंडा आणि ब्लाऊजचा मुंडा मॅच होणं अगदी गरजेचं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.